यथाप्रकार अन्न तयार करण्याची कला आज बहुतांशी लोप पावलेली आहे, कारण पुरुष वर्गाने ती हलकी समजून बायकांकडेच सोपवलेली आहे. हे उद्गार कोणाचे? हे उद्गार आहेत 19व्या शतकातल्या एका लेखिकेने काढलेले. हे उद्गार काढण्याच्या मागे त्यावेळच्या समाजाची, विशेषतः पाकगृहाची म्हणजे आपल्या महाराष्ट्रीय कुटुंबातल्या स्वयंपाकघराची परिस्थिती कारणीभूत आहे. आणि म्हणून ती सुधारण्याच्या दृष्टीने पाककलेला पुन्हा कलेचा दर्जा म्हणजे उदरभरणाच्या पलीकडे जाऊन एका कलेचा दर्जा मिळवून देण्यासाठी त्यांनी एक लेखन प्रपंच केलाय आणि त्यात आपण आज डोकावून बघणार आहोत, कारण पुस्तक दर्पणमध्ये आज आपण बघणार आहोत पाकदर्पण या पुस्तकाची ओळख. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे पाकदर्पण. लेखिका आहेत गोदावरीबाई पंडित. 1893 सालची ही आवृत्ती आहे, तुम्ही ओळखलं असेलच. ही PDF आवृत्ती आहे ज्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. साधारण 113 पानांच्या या पुस्तकामध्ये लेखिकेने शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि कलात्मक दृष्टीने स्वयंपाक कसा साधावा आणि तोही स्पेसिफिकली महाराष्ट्रीय स्वयंपाक कसा साधावा याचं विश्लेषण केलेलं आहे. प्रकाशकांचं नाव सुद्धा खरोखरच अगदी योगायोग म्हणावा असं आहे. प्रकाशक आहेत ज्ञानचक्षु प्रकाशन. तेव्हा लेखिकेने पाककला ज्ञानाचे आपले चक्षु उघडण्याचा प्रयत्न खटाटोप या पुस्तकामधून केलेला आढळतो. पुस्तकाची प्रस्तावना अगदी मजेशीर आहे. म्हणजे असं की त्यावेळच्या समाज जीवनाचं प्रतिबिंब त्यात पडलेलं आहे. त्यावेळच्या बायकांची मानसिकता कशी होती यावर तर अगदी लख्ख प्रकाश पडलाय. स्वतः त्या स्वतःबद्दल काय म्हणतात की मला जरी शिक्षण मिळालेलं असलं तरी मी कोणत्याही प्रकारे गृहमर्यादेच्या किंवा धर्ममर्यादेच्या बाहेर गेलेले नाही. म्हणजे त्यावेळेला स्त्रियांनी शिकणं याबद्दलचा एक मोठा आक्षेप असायचा. आपण वाचलंही असेल याबद्दल की स्त्रियांचं आत्मभान जागृत होतं, जे आपल्याला आज खूप आवश्यक वाटतं, पण तत्कालीन समाजाला कदाचित ते झेपणारं नसावं म्हणून त्यांनी एक डिस्क्लेमर दिलेला आपल्याला असा आढळतो. मोठी अनुक्रमणिका आहे, सगळ्या रेसिपीज ज्या आहेत, ज्या पाककृती आहेत त्यांची आपल्याला यादी वाचायला मिळते. त्यामध्ये पदार्थांची नावं म्हणजे बेसिक जे घटक असतात, प्राथमिक घटक असतात स्वयंपाकातले, त्यांची नावं काहीशी वेगळी आपल्यासमोर येतात. म्हणजे आपण ज्याला म्हणतो तिखट, त्याला त्या तांबडं तिखट असं म्हणतात. आणि मग अर्थातच आपल्या महाराष्ट्रीय जेवणामध्ये डावं आणि उजवं असा जो वाढपाचा नियम आहे त्या नियमानुसार पदार्थांची वर्णी लागते. मग पहिली वर्णी लागते चटण्यांची. वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत, काही आपल्या परिचयाच्या आहेत पण काही आपल्याला माहीत नसलेल्या सुद्धा आहेत. म्हणजे आपली नेहमीची कोथिंबिरीची चटणी तिथपासून ती हिरव्या आंब्याची चटणी कशी करायची हे वाचायला मिळतं. म्हणजे कैरीची चटणी नाही म्हटलंय त्यांनी, हिरव्या आंब्याची चटणी असं त्याचं नाव आहे. मग कोशिंबिरी येतात, रायती येतात, यामध्ये कारल्याचं भरीत सुद्धा येतं. आपण शॉर्ट्समध्ये पाहिल्याप्रमाणे अगदी वेगवेगळ्या भाज्यांच्या कोशिंबिरी वाचताना आपल्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही.
शॉर्ट्समध्ये आपण आणखीन एक उल्लेख पाहिला होता, चालतं लोणचं म्हणजे नेमकं काय, तर थोडेच दिवस टिकणारं लोणचं, म्हणजे ते करायचं आणि काही दिवसांमध्ये ते संपवायचं, ते ताजंच खायचं, म्हणून त्याला चालतं लोणचं असं म्हणतात. पण त्याचबरोबर आंब्याचं टिकाऊ पद्धतीचं लोणचं कसं करायचं हे सुद्धा त्यांनी सांगितलंय आणि ते सांगताना ते कधी करायचं हे सुद्धा त्या नमूद करतात. यामध्ये ना मला एक छान शब्द वाचायला मिळाला. त्या म्हणतात आंब्याचं लोणचं कधी घालायचं, तर पहिली मृग शीतलाई झाल्यानंतर. किती छान शब्द आहे ना हा. म्हणजे परंपरा आजही आपण आंब्याचं लोणचं घालताना हीच पाळतो, पण त्यासाठीचा शब्द फार बहारदार वाटला मला. वेगवेगळे लोणच्यांचे म्हणजे चालतं असू देत नाही तर स्थिर असू देत प्रकार सांगितल्यानंतर शेवटी मात्र त्या काय म्हणतात, त्या म्हणतात हे नुसते बारीक सारीक पदार्थ, याला काही महत्त्व नाही. मुख्य पदार्थ दोनच लोणच्यासाठी, ते म्हणजे आंब्याचं लोणचं आणि लिंबाचं लोणचं. हे वाचल्यानंतर मला थोडं हायसं वाटलं, कारण ही दोनच लोणची हा माझा प्रांत आहे त्याच्यामुळे. मग पापड येतात, कुरडया येतात, वेगवेगळ्या प्रकारचे मुरांबे येतात, पक्वान्न येतात. डाव्या बाजूची काळजी घेता घेता उजव्या बाजूला हे तितकंच महत्त्व आहे, म्हणजे अर्थात वेगवेगळ्या भाज्या. भाज्यांचे साधारण आपण जे पारंपरिक पदार्थ करतो तीच नावं इथेही आपल्याला आढळतात, पण काही भाज्या त्यांची नावं मात्र इथे थोडी वेगळ्या ढंगाने येतात, कशी ते आपण पुढे बघणारच आहोत. याशिवाय पक्वान्न दिली आहेत वेगवेगळी, म्हणजे आपली पारंपरिक पक्वान्न तर पाहायलाच मिळतात आपल्याला, म्हणजे श्रीखंड, जिलबी किंवा आमरस अशी, पण मोहनथाळ, घेवर किंवा मग रसपोळी म्हणजे रसाची पोळी अशी मानाच्या पंक्तीला असणारी पक्वान्न सुद्धा आपल्याला इथे वाचायला मिळतात. पोळ्या, फुलके यामध्ये वाचताना एक वेगळा उल्लेख मला आढळला, त्या फुलक्याला पांढरी पोळी असं म्हणतात आणि एरवी जी आपली साधी पोळी असते त्याला घडीची पोळी म्हटलेलं आहे. अशा सगळ्या पाककृती वाचत वाचत मग आपण येतो कठीण पदार्थांकडे. बरेच कठीण पदार्थ आहेत, म्हणजे माझ्यासाठी ते कठीण आहेत, मला वाचताना फार क्लिष्ट वाटल्या त्या सगळ्या पाककृती, पण आपल्यापैकी ज्या सुगरणी आहेत त्यांना तर हे फार मोठं किंवा छान असं चॅलेंज वाटण्याची शक्यता आहे. त्यांनी एक पदार्थ सांगितलाय गुरवळी पापड, म्हणजे उडदाच्या डाळीचेच पापड, पण त्याची पाककृती थोडीशी क्लिष्ट वाटली मला. शिवाय त्यासाठी जे पीठ वापरतो आपण रॉ मटेरियल, ते वापरून शेवग्याची फुलं किंवा आणखीन काही पदार्थ करता येतात हे सांगून, त्याची रेसिपी सांगून मग त्या खरमरीतपणे एक नोंद करतात. त्या म्हणतात की असे पदार्थ करण्यात मोठी चातुर्याची किंवा शोभेची गोष्ट आहे असं मात्र नाही, केवळ मौजे करता म्हणून हे पदार्थ केले जातात. म्हणजे मला काय वाटलं की त्यांचा मुख्य हेतू काय आहे की पाककृती उदरभरणाबरोबरच आपण न्यूट्रिशियस ज्याला म्हणतो आणि व्यवस्थित स्वयंपाक करता येणं ते शिकवणं बायकांना. मग ह्या अशा क्लिष्ट पाककृती वाचून मुळातच अवसानघात होऊ नये स्त्रियांचा, म्हणून त्यांनी कदाचित ही एक नोंद किंवा कमेंट केली असावी असा माझा तरी अंदाज आहे. मग सगळे भाताचे प्रकार येतात, म्हणजे आपले वरण भात, आमटी भात, मसाले भात वगैरे तर पदार्थ येतातच. त्यामध्ये वरण या शब्दाची व्युत्पत्ती सांगताना त्या म्हणतात की वरान्न म्हणजे त्याचा अपभ्रंश होऊन पुढे वरण शब्द आला.
वरान्न म्हणजे काय? वर म्हणजे श्रेष्ठ, श्रेष्ठ असं अन्न म्हणजे आपण आत्ता म्हणू शकतो की अत्यंत उत्तम दर्जाची पोषण मूल्य असणारं डाळीयुक्त वरण हे आपल्या उदरभरणासाठी आणि आपल्या पोषणासाठी आवश्यक आहे. वरण भात आवडणारी जी मंडळी आहेत आपल्यापैकी ती यांनी खुश झाल्याशिवाय राहणार नाहीत. मग कोल्हापूरच्या बाजूला वरणाचे कोणते प्रकार केले जातात, कोकणात कोणते प्रकार केले जातात, त्या त्याला आमटी नाही म्हणत, आंबटी असा शब्द त्यासाठी वापरलाय. मला तो संयुक्तिक सुद्धा वाटला. आंबट पदार्थ घातल्याशिवाय त्याला चव येत नाही, यामुळेच या शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन किंवा त्याचा उच्चार हा आंबटी होत असावा त्या काळामध्ये. कठीण पदार्थांमध्ये मला आणखीन एक पदार्थ वाचायला मिळाला, तो म्हणजे रसाळ गऱ्यांचे घारगे. आपल्यापैकी ज्या स्त्रियांना पाकगृहामध्ये फार मन लावून काम करायची आवड आहे अशा स्त्रियांनी ही रेसिपी मुळात जरूर वाचा. बऱ्याच पाककृतींमध्ये म्हणजे पदार्थांची नोंद जेव्हा त्या करतात, मीठ तिखट, त्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स असतात, घटक पदार्थ असतात, त्याचं पोषण मूल्य सुद्धा त्या सांगतात आपल्याला. आणि आरोग्याच्या दृष्टीने त्याचं किती प्रमाणामध्ये सेवन करावं, किती प्रमाणामध्ये सेवन केलं तर ते हितकर आहे, अशा गोष्टी सुद्धा त्या बाजूबाजूने आपल्याला सांगत राहतात. विशेष गोष्ट कोणती आढळली तर त्या काळामध्ये प्रचलित असलेले मोजमापांसाठीचे जे शब्द होते ना ते वेगळे आहेत आजच्या काळापेक्षा. म्हणजे वाटीचं माप किंवा टीस्पून टेबलस्पून तर सोडूनच द्या, त्यांनी भार शब्द वापरलाय, तोळा शब्द वापरलाय, मास शब्द वापरलाय. म्हणजे एक भार, दोन भार असे शब्द वाचायला मिळतात. किंवा आपण ज्याला म्हणतो पावडर, पावडरच्या ऐवजी भुकटा हा शब्द वाचायला मिळतो. आपण ज्या शेंगभाज्या करतो त्या शेंगा आपण निवडतो किंवा फार फार तर शेंगा मोडाव्यात असा शब्द आपण वापरतो, पण इथे शेंगा नुसत्या मोडायच्या नाहीयेत तर शेंगा पिंजून मोडायच्या आहेत. हे समजायला मला थोडासा वेळ लागला. आपण पळीवाड्या भाज्या करतो, त्याला पळीवाढी हा शब्द न वापरता पळीसांड भाजी हा शब्द इथे वापरलेला आहे. किंवा आपण भरली वांगी म्हणतो, भरले बटाटे असतात, भरली कारली असतात, भरली तोंडली असतात, त्या भरली शब्दाच्या ऐवजी त्यांनी सगळी वांगी, सगळी कारली, सगळे बटाटे असे शब्द वापरलेले आहेत. एक गमतीची गोष्ट अशी आहे की आपल्या सगळ्यांपैकी ज्यांना करंज्या खायला आवडतात किंवा करता येतात त्यांना माहिती आहे की अथपासून इतिपर्यंत असं सारण आपण करंजीमध्ये भरतो आणि ती सुगरणपणाची खूण सांगितली जाते किंवा क्वालिटी वाईज दर्जा तसा असायला पाहिजे असं आपण मानतो. आणि मग काय होतं, ज्यांची तेवढी सारण भरण्याची क्षमता नाही किंवा त्यांना ते जमत नाही अशी करंजी खाताना आपण म्हणतो खुळखुळा आहे करंजीचा आणि थोडं उपहासानेच आपण हे म्हणत असतो. पण इथे अशा लोकांसाठी एक दिलासा दिलेला आहे, त्यांनी पोकळ करंजी अशी एक वेगळी पाककृतीच दिलेली आहे. जाता जाता महत्वाचं, खरं तर हे पुस्तकाच्या सुरुवातीलाच वाचायला मिळतं. या पुस्तकामध्ये त्यांनी पाककला म्हणजे पाकदर्पण नाव दिलंय ना, तर पाककला या दृष्टीने ते रांधण्याची जी जागा आहे ज्याला आज आपण स्वयंपाकघर म्हणतो त्याला त्यांनी पाकगृह शब्द वापरलाय.
मग हे स्वयंपाकघर कसं असायला पाहिजे, तिथे कोणत्या योजना असायला पाहिजेत, व्यवस्था असायला पाहिजेत, अगदी भांडी कोणती वापरायला पाहिजेत, पाकसिद्धीसाठी कोणती भांडी वापरायची, या सगळ्याचं अगदी बारकाईने वर्णन केलंय. तिथे स्वच्छता कशी असायला पाहिजे यावर त्यांचा कटाक्ष आहे. स्वयंपाकघराच्या इंटेरियरपासून मग त्या स्वयंपाक करणाऱ्याकडे वळतात. त्याला त्यांनी शब्द वापरलाय सुपकार. म्हणजे ॲझम्पशन किंवा आपण म्हणू गृहीतक असं आहे की प्रत्येक वेळेला गृहिणीच स्वयंपाक करत असेल असं नाही, तर ती गृहिणी असू देत नाहीतर आचारी असू देत, त्यांनी स्वतःची वैयक्तिक स्वच्छता कशी राखायला पाहिजे. इथपर्यंत त्या थांबत नाहीत बरं का. इथे मला जाणवलं की भारतामध्ये स्वयंपाक करणं किंवा उदरभरण करणं ह्याला किती महत्त्व आहे. म्हणजे जी व्यक्ती पाकसाधना करतेय, स्वयंपाक किंवा तो पदार्थ घडवतेय, त्यावेळेला त्याची मनोभूमिका कशी असायला पाहिजे, त्याच्या मनाची स्थिती कशी असायला पाहिजे, अर्थात प्रसन्न असायला पाहिजे, याकडे सुद्धा त्यांनी कटाक्षाने लक्ष दिलेलं आहे. म्हणजे त्या स्वयंपाकाकडे एक केवळ शरीराने करण्याची यांत्रिक क्रिया म्हणून पाहतच नाही हे आपल्या लक्षात येतं. आणि मग ज्याला आपण अन्न संस्कार म्हणतो, म्हणजे अन्नावरती संस्कार करण्यासाठी त्या संस्कार करणाऱ्याच्या स्वतःच्या मनावरती कोणते संस्कार हवेत, शरीरावरती कोणते संस्कार हवेत, इतका सूक्ष्म विचार केलेला आहे. आणि मग तमाम मंडळींना ज्याच्यामुळे कन्फ्युजन होतं, गोंधळ होतं, ते म्हणजे डावं आणि उजवं. तर डाव्या बाजूला कोणते पदार्थ मांडायचेत, हारीनी कसे मांडायचेत, ओळीनी मांडण्याला त्या हारीनी शब्द वापरतात. आणि मग मध्ये काय ठेवायला पाहिजे, आणि मग त्याच्यामध्ये वैविध्य कसं, ताटाच्या बाहेर वाट्या असतात, त्या वाट्यांमध्ये कोणते पदार्थ वाढायचे, वाढताना वाढणाऱ्यांनी कोणती काळजी घ्यायची, इतक्या बारीक सारीक गोष्टी इथे दिलेल्या आहेत. तेव्हा नुसतं पोट भरण्यासाठी नाही तर चवीने जेवण्यासाठी आणि विशेषतः आपल्या त्यावेळच्या म्हणजे 19व्या शतकातल्या महाराष्ट्रीय पाककलेचं प्रतिबिंब आपल्याला दाखवणारं हे पाकदर्पण पुस्तक आपण जरूर वाचा. ते वाचल्यानंतरचा आपला अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.